खालच्या पातळीवर थोडीशी गोंधळाची परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे. खरं तर सुरुवातीला असं ठरलं होतं की ज्याच्या जागा आहेत, जे आलेले आहेत त्यांच्या जागेवर चर्चासुद्धा होणार नाही आणि आता ऐन वेळेला जर आमच्या जागा मागितल्या जात असेल तर निश्चितच आमच्या लोकांच्या मनामध्ये संताप निर्माण होईल, राग निर्माण होईल. किमान अपेक्षा आमची अशी की आम्हाला समान वागणूक या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि आमच्या मनामध्ये संताप निर्माण झाला नाही पाहिजे. मला असं वाटतं की आम्ही त्यांच्या जागा मागितल्या का भाजपच्या? आम्ही आमच्याच मागतो ना. मग आमच्याच जागेवर तुम्ही दावे कसे सांगता? आमच्याच जागेवर तुम्ही कसे मागणी करता? मग जी लोकं आमच्याकडे आलीत त्या लोकांनी काय करायचं? त्यांचा विश्वासघात होणार नाही. तेव्हा मला असं वाटतं की अशी खेळी करून आपण आपल्याच मित्रपक्षाचं वातावरण खराब करतो आहोत आणि मित्राला मित्रासारखं वागवा एवढीच आमची नम्र विनंती. बाकी काय, आम्हालाही पंतप्रधान माननीय narendra modi यांनाच करायचं आहे आणि तुम्हाला तेच करायचं आहे. त्यामुळं मित्रांनी मित्रासारखं वागावं ही आमची रास्त मागणी आहे. आम्ही त्यांची जागा मागितली का कुठली? जिथं भारतीय जनता पक्षाच्या जागा आहेत ते एका जागेवर आम्ही दावा केला का ही जागा आम्हाला द्या? तिने 20 जागा अगोदर जाहीर केल्या. आम्ही म्हणलो का तुम्ही काय केला जाहीर? आम्हाला तुम्हाला जसं अधिकार आहे 20 जागा जाहीर करायचा, तसं आमच्याकडे जसे जेवढे खासदार आहेत 12-13 खासदार, तेवढ्या जागा आम्हाला अधिकार होता जाहीर करायचा. मग तो माननीय शिंदे साहेबांनी नाही केला जाहीर, ते आम्ही चौकट नाही ओलांडली.